नमस्कार मैत्रिणींनो, संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज आपण घेतला इथं ओला राजमा. अगदीच कवळा लसलशीत हा राजमा आहे. म्हणतात ना, जास्त असा निबार बी नाही, खूप कवळा कवळा राजमा असला की आज संपूर्ण असा पांढरा राजमा असतो. आणि त्याला लागणारं साहित्य इथं 4 मिरच्या, लसूण, खोबरं, धने, थोडेसे शेंगदाणे आणि भरपूर असा लसूण घेतलेला आहे, थोडंसं आलं. चला आता हे कच्चं वाटण आपल्याला पूर्ण असं वाटून घ्यायचं आहे. आपल्याला करायचा आहे हिरवा राजमा. आणि हिरवा राजमा मैत्रिणींनो खरंच खूप छान भाजी लागती, चवीला बी खूप चांगली लागती. अगदी तुमची मसाल्यापेक्षा अशी ही राजम्याची हिरवी भाजी इतकी खायला चवदार लागती, चमचमीत झणझणीत, अगदी भाताबरोबर तर अगदी अप्रतिम अशी लागती. आणि तिचा रंग बी मैत्रिणींनो एवढा छान दिसतो त्या भाजीचा, खरंच खूप छान दिसतो. आणि भाजी खरंच एकदा जर हिरव्या मिरचीतली भाजी केली ना तर आपल्याला कायम तीच आवडणार. मसाल्यापेक्षा खायला चवदार हिरव्या मिरचीची भाजी असते बरं का, खूप छान लागते ही. चला इथं चवीपुरतं मीठ टाकूया, सॉरी मीठ नाही, तेल टाकूया आपण थोडंसं. तुम्हाला किती लागतं किती नाही तुम्ही त्या अंदाजाने टाकू शकता. आणि ही भाजी थोड्या तेलातसुद्धा, हिरवी भाजी आहे ना, अगदी थोड्या तेलामध्ये सुद्धा छान लागते मैत्रिणींनो. इथं मी जिरी टाकून घेतलेली आहे, जिरी अगदीच छान तडतडलेली आहे पहा. त्याच्यानंतर आपल्याला टाकायची अगदीच थोडीशी हळद. आपण जे वाटण वाटलं आहे बारीक, अगदी माहीम वाटून घेतलेलं आहे, हे सुद्धा आपण टाकून देऊया पहा. आपण हे अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचं आहे बरं का मैत्रिणींनो. मैत्रिणी, तुम्हाला माझ्या व्हिडिओ आवडतात का, व्हिडिओ कशा वाटतात नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही कुठून बोलता, काय कोणत्या गावाहून बोलता हे सुद्धा मला कळायला पाहिजे, कारण की माझा व्हिडिओ कोणत्या कोणत्या गावात पोचतोय हे मला समजलं पाहिजे. नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कशा वाटतात मैत्रिणी. चला आता आपण ह्या घुगऱ्या टाकून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला किती भाजी करायची त्यानुसार आपण पाणी टाकून घेऊया पहा. अगदी हिरवीगार छान मस्त अशी ओल्या राजम्याची भाजी पहा मैत्रिणी, एकदा करून आणि खाऊन बी पहा कशी लागती नक्कीच मला सांगा. पहा इथं चवीपुरतं मीठही टाकले, अगदी छान पद्धतीने आता मस्त अशी उकळी येऊन द्यायची की आपली भाजी अगदीच 5 मिनिटाच्या आधी तयार होते पहा. छान भाजी उकळलेली आहे मैत्रिणी, पाहू शकता तुम्ही. आणि खरंच खूप छान झालेली आहे, रंग बी छान आलेला आहे अप्रतिम असा. मैत्रिणी, आजची भाजी तुम्हाला आवडली का नक्कीच मला तुम्ही सांगू शकता. पहा बरं, छान भाजी झाली मैत्रिणी. चला उद्या भेटूया आपण, बाय.